नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत श्री दत्तात्रय स्तोत्र. तर चला मग सुरू करू. श्री गणेशाय नमः. श्री गुरुवे नमः. ध्यानम जटाधरं पांडुरंगम शूलहस्तं कृपानिधिं सर्वरोगहरं देवं दत्तात्रेयमहं भजे. अस्य श्री दत्तात्रेय स्तोत्रं मन्त्रस्य भगवान् नारद ऋषिः, अनुष्टुप् छन्दः, श्री दत्तः परमात्मा देवता, श्री दत्तप्रीत्यर्थ जपे विनियोगः. जगदुत्पत्तिकर्त्रे च स्थितिसंहार हेतवे भवपाशविमुक्ताय दत्तात्रेय नमोस्तुते. जराजन्म विनाशाय देहशुद्धिकराय च दिगंबर दयामूर्ते दत्तात्रेय नमस्तुते. कर्पूरकांतिदेहाय ब्रह्ममूर्तिधराय च वेदशास्त्रपरिज्ञाय दत्तात्रेय नमोस्तुते. ह्रस्वदीर्घकृशस्थूल नामगोत्र विवर्जितः पंचभूतैकदीप्राय दत्तात्रेय नमोस्तुते. यज्ञभोक्ते च यज्ञाय यज्ञरूपधराय च यज्ञप्रियाय सिद्धाय दत्तात्रेय नमोस्तुते. औदा ब्रह्मा मध्ये विष्णुरते देवः सदाशिवः मूर्तित्रय स्वरूपाय दत्तात्रेय नमोस्तुते. भोगालयाय भोगाय योगयोग्याय धरिणे जितेन्द्रिय जितज्ञाय दत्तात्रेय नमोस्तुते. दिगंबराय दिव्याय दिव्यरूपधराय च सदोदित परब्रह्म दत्तात्रेय नमोस्तुते. जम्बुद्वीप महाक्षेत्र मातापुर निवासिने जयमान सतादेव दत्तात्रेय नमो नमः. भिक्षाटनं गृहे ग्रामे पात्रहेममयं करे नानास्वादुमयी भिक्षा दत्तात्रेय नमस्तुते. ब्रह्मज्ञानमयी मुद्रा वस्त्रे चाकालभूतले प्रज्ञानधनबोधाय दत्तात्रेय नमोस्तुते.
अवधूत सदानंद परब्रह्मस्वरूपिणे विदेह देहरूपाय दत्तात्रेय नमोस्तुते। सत्यरूप सदाचार सत्यधर्मपरायण सत्याश्रय परोक्षाय दत्तात्रेय नमो नमः। शूलहस्त गदापाने वनमाकासुलंधर यज्ञसूत्रधर ब्रह्मण दत्तात्रेय नमोस्तुते। क्षराक्षर स्वरूपाय परात्परतराय च दत्तमुक्तिपरस्तोत्र दत्तात्रेय नमोस्तुते। दत्तविद्याढ्यलक्ष्मीश दत्तस्वात्मस्वरूपिणे गुणनिर्गुणरूपाय दत्तात्रेय नमोस्तुते। शत्रुनाशकरं स्तोत्रं ज्ञानविज्ञानदायकं सर्वपापं शमं याति दत्तात्रेय नमोस्तुते। इदं स्तोत्रं बहुदिव्यं दत्तप्रत्यक्षकारकं दत्तात्रेय प्रसादाच्च नारदेन प्रकीर्तितम्। इति श्री दत्तात्रेय स्तोत्र संपूर्णम्। धन्यवाद।